या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
शेतकऱ्यांच्या लेकीला लग्नासाठी तातडीने पन्नास हजार जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कल्याणकारी निर्णय. सांगली जिल्हा बँक मागच्या काही काळापासून वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दरम्यान घोटाळा आणि विविध कारणांवरून गाजलेल्या बँकेची प्रगती मात्र चांगल्या दिशेने चालली आहे. बँकेने मागील अडीच वर्षात केलेल्या आर्थिक प्रगतीमुळे राज्यातील पहिला पाच जिल्हा बँकांमध्ये समावेश झाला आहे. बँकेच्या प्रगतीचे सहकार मंत्री, सहकार आयुक्तांनी कौतुक केले. दरम्यान ही घटना ताजी असतानाच बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी नवीन योजना आणल्याने बँक पुन्हा चर्चेत आली आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी सांगली जिल्ह्यात दुष्काळ असतानाही ठेवींमध्ये तब्बल एक हजार कोटींची वाढ झाली अशी माहिती बँक अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी दिली. याचबरोबर ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी तातडीने पन्नास हजार रुपये अल्पव्याजात देण्याचे धोरण जिल्हा बँकेने घेतलेले आहे. त्याची तातडीने अंमलबजावणी करीत आहे. त्यासाठीची तरतूद बँकेच्या नफ्यातून केली जात आहे. जिल्ह्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आम्ही पीक कर्जही तोटा सहन करून देत आहोत असे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी सांगितले.